माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. बाबुरावजी पोटभरे आपल्या सोबत आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन अपक्ष उमेदवार रमेशरावजी आडसकर यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की पाठिंबा नेमका कोणत्या मुद्द्यावर दिलेला आहे आणि पाठिंबा दिल्यानंतर परिस्थिती, जी काही राजकीय परिस्थिती आहे मतदारसंघाची, ही राजकीय परिस्थिती नेमकी कशी बदलणार आहे. आम्हाला सांगा की आपण आज जाहीर पाठिंबा दिलेला आहे आडसकर साहेबांना, की नेमकं आपल्या पाठिंब्यानंतर परिस्थिती नेमकी काय बदलणार आहे आणि कोणत्या मुद्द्यावर पाठिंबा दिला?
नाही, माजलगाव मतदारसंघामधले जे महायुतीचे, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, त्या उमेदवारांचं विजन आणि रमेशराव आडसकरांचं विजन, आपण जर या दोन्हीमध्ये तफावत पाहिली तर रमेशराव आडसकरांना सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांना विकास साधायचा आहे आणि त्या विकासाच्या मुद्द्यावरती रमेशराव आडसकरांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि निश्चितपणे रमेशराव आडसकर माजलगाव मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी रमेशराव आडसकर आदरणीय राधाकृष्ण अण्णा होके पाटील आणि मोहनराव सोळंके यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे माजलगाव मतदारसंघाचा विकास साधतील. आणि ही गोष्ट लक्षात ठेवूनच एक चारित्र्यवान नेतृत्व जे राधाकृष्ण पाटील अण्णांचं आहे आणि मोहनराव सोळंकेंचं आहे, अशी लोक जर रमेशराव आडसकरांच्या पाठीशी उभं राहत असतील तर आपण सुद्धा त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, ही प्रेरणा घेऊन रमेशराव आडसकरांना मी पाठिंबा दिलेला आहे. आणि रमेशराव आडसकरांचा आता विजय कोणीच रोखू शकणार नाही, ही भावना आमच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे.
त्या मुद्द्यावर आम्ही रमेशरावजी आडसकर यांना पाठिंबा दिलेला आहे आणि आडसकरांचा विजय कोणीच रोखू शकणार नाही, असा पण त्यांनी यावेळी विश्वास व्यक्त केलेला आहे. महाराष्ट्र टुडेसाठी मी अशोक खाडे, माजलगाव.